मित्रांच्या आठवणींना सामाजिकतेची जोड. मित्रांच्या आठवणींना सामाजिकतेची जोड. उगम फाउंडेशनचा प्रेरणादायी उपक्रम. दी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये तीस विद्यार्थ्यांना लाभ. उगम फाउंडेशन एक हात मदतीचा या सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमांतर्गत इयत्ता दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम कैलासवासी रोहित राजाराम गायचारे, कैलासवासी नितीन नागेश, कैलासवासी मोरे, कैलासवासी विठ्ठल सुरेश नाईक, कैलासवासी रोहिणी लक्ष्मण गावडे, कैलासवासी दीपक कृष्णा भिरोडकर आणि कैलासवासी योगेश चौगुले या दिवंगत मित्रांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी त्यांच्या मित्रमंडळींनी एकत्र येत आयोजित केला होता. या उपक्रमात खऱ्या अर्थाने मित्रत्वाचे मूर्तिमंत दर्शन घडले. अध्यक्षस्थानावरून बोलताना दी न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य आर पी पाटील म्हणाले, जीवनात काही व्यक्ती आपल्यातून जातात, मात्र त्यांच्या आठवणी आपल्या मनात कायम घर करून राहतात. त्या आठवणींचा सन्मान अशा सामाजिक कार्यातून जपला जातो, तेव्हा ते खरेच प्रेरणादायी ठरते. कार्यक्रमात यश देसाई, विनायक कळमकर, समृद्धी वाके, श्रावणी कोपर्डे यांनी मनोगत व्यक्त करत स्मृतींच्या सुरावटींना आवाज दिला. यावेळी उपप्राचार्य V N Kamble, T V Khandale, Varsha Patil, Vidya Dongre, Varsharani Burud, Omkar Patil, Ravindra Kamble यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन उमेद संस्थेचे सौरभ पाटील, प्रसाद देशपांडे, नागेश मुळेक, ओंकार पाटील, योगेश दळवी, लतिकेश देसाई, महेश पाठक, प्रबुद्ध शिरसाट यांनी केले. सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केले, तर सुहास रेडेकर यांनी आभार मानले. हा उपक्रम केवळ एक सामाजिक मदतीचा नव्हे, तर मैत्री, स्मरण आणि उदात्ततेचा दिवा उजळवणारा ठरला.